हाय मित्रांनो, माझं नाव विराज नाचते, आपले KOKANI YUVRAJ ह्या मराठी चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो.
पाण्या म्हातारा होता तो रानातला असणार.
तर बाहेर पाऊस लागतोय, जमीन ओली झाली आहे बघा. आणि इकडं माणसं बसलेत बाहेर, लाईट गेल्याने. इकडे मावशी आहे, मावशी हाय कर असा.
हा.
इकडे आई बसले,
हाय.
इकडे सोरू आहे आणि इकडे बाबा आहेत. बाबा आपल्याला गोष्ट सांगतात, त्यांनी अनुभवलेली गोष्ट सांगतात. हो सांगा, आपल्याकडे पहिला काय कोणती गाडी होती?
हा.
आपल्याकडे पहिली कोणती गाडी होती?
सांगा सांगा, फिरवली म्हणून सांगा.
बैलगाडी. हा.
सांगा गाडी.
गाडी फिरवली. अख्खा दिवसभर घरात नाही, अख्खा दिवसभर रानात, ह्या वाडीत त्या वाडीत
तिरकाम केला. पंचवला.
मी फिरायचा बैलगाडीवर आणि फणसूला जायचा दोन
पंचवीला.
तीर तिरकाम करायला सांगा.
टाईम. सकाळी आला की संध्याकाळी आणखी गेला.
आपण तिरकाम करायला सांगा ना.
चिरकाम चिरकाम सांगा.
हा.
चिराय सांगा.
शिरकामाला गाड्या न्यायच्या.
एक भूताची गोष्ट सांगा कुठली तरी.
हा.
भुताची काय नाही.
भूताची गोष्ट.
भूताची गोष्ट.
भूताची गोष्ट.
भूताची गोष्ट काय सांगतोय.
गाडीवर अनुभवलेली.
अरे गाडीवर गेला ना तर टाक्यावरून येताना आमच्या बाजूला चालायचा, पण आम्हाला काय हलवायचा नाही.
हो. हं,
सिमसर येस तसं पोचवायचा आणि सांगितलं जा.
हं.
आपण काय बोलायचं नाही, काय नाही. बावा टाक्यावरला वाडा बसला, पण आम्हाला कधी हलवलं नाही हं. पण दर वर्षाला नारळ आम्ही द्यायचा तिथे.
थोडा ये.
गाड्या जोडल्या की नारळ तिथे द्यायला. तिथे आता घर बांधला नाही तर तिकडचा नाही मना वाटत.
रात्री किती वाजता यायचो घरात?
10 वाजता ना शिरकामावरनं.
आणि ते पण बिना बॅटरीचं यायचं गाडीवरनं.
हा, बिना भेटीचे.
बिना बॅटरीचं.
बिना बॅटरीचं.
कंदील, गाडीला कंदील.
देऊलवाडीत अख्खा महिना काढायचा.
गाडीला कंदील असायचा.
फाटी आणायला.
गाडीला बघा खाली कंदील.
बाबा.
गाडीला खाली कंदील असायचा. गाडीला खाली कंदील.
कंदील.
गाडीला गाडीला.
गाडीला.
गाडीला खाली कंदील असायचा.
त्यांना चांगला सांग.
तुम्ही कुठं बांधलाय?
ते असंच यायचं. त्यांनी कालोखासारखा कंदील केला.
तुम्ही असाच इथे कालोख असला ना तर चाकवल बैल सोडायचं नाही.
हम्म.
एवढा ढिपूल असला वाटत तर त्या बाजून येणार.
चार पायाच्या ह्याला दिसतो.
अशा.
आणि बाबांनी ही अनुभवलेली गोष्ट आहे स्वतः.
त्यानं एक वेळ गेला होता यात मान्याचा आंबा भरायला बागेवर, आणि मी त्याला सांगितला होता दुसरा कोणतरी जोडीदार बघ गाडीवाला, मग गावातला असेल नाही तर कुठला असेल. मग भरवान दोघांशी सारखा आणि हा म्हापदी तुला हवा वर जाऊन उभा केला त्या पाटलाच्या घराशी उभी केला फणसाखाली. तो बघतोय ह्याला पण लागेल टाप, त्याचं पण बैल जातील मागणं.
तुझं टेबल घेऊन ये.
माझं बैल बरोबर आलं त्यातनं.
टेबल.
मला म्हणतो तुम्हाला टाप नाही लागली हो. आणि त्याचं एवढलं कोल्याचं अंडील बैल मग पिटलीच नाही. आज हा दिवस मोठा त्याचा.
हम्म.
भार बुजा जर असेल ना तर त्याचं या वाटलेलं काय. एक वेळ परकाच्या घराचा सामान नेला होता वाकवली चिरायला, तर फालिस्टरवाले पण जाम. तर तिकडे येता येताना मग बैलांना वाघ आला पुढे, गाडीच्या पुढं उडी टाकला त्या ह्या कामत कोंडाशी त्या ह्यावरनं उडी टाकला ना माझ्या गाडीच्या पुढं ना. मग बैल कशाला उड्या एकदम बुजावलं ना, कासरं वडीत वडीत नेला आणली घराशी.
हम्म. हम्म.
तिथं आलं ना त्या गावतरला उभे करता कुठं उभं राहतायत, पुढं ताण मारीत आणि मग इथं फणसाखाली आले ना उभं राहिले
हम्म. तुला गुरु बोलता नसला तर.
मंदाच्या. तो तिथं व्हायकल म्हणजे नसलेली व्हायकल होणार त्या बावीवर दिसा दुपारी दिसायची जशी.
हम्म.
आणि दिन्याला सांगताय अरे उतार वाट खाली तुझं बैल वर कर ना उतार. म्हणतो उतरायचं नाही, तुम्ही झपाटा देता ना वर चढवा.
हम्म.
असा करून करून उतारला नाही तो, कारण मी गुतन
हम्म. हम्म.
तर मग वर चढले, चढलं ना मग गेला, सामान टाकला तिथं मंदाच्या घराचा.
ते कर्जाचं आयुष्य तिकडे हाय म्हणतात. कर्जाचं आयुष्य तिकडं हाय असं मीनाच्या घराच्या पाठीच्या तिकडे.
आणि टाकला ना आलाव आलाव तो टाक्यावर आलाव, तो बाबा आला. भिन्या मला खुणवताय, कारण एक बैल होता ना तो सरजोगला सरपरला ना झाली तर कान उभं, आणि तो बोटन चालताय ना कान उभं केला.
हं, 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 हं,
मी बघताय भिन्या मला म्हणताय खुणवताय.
हं,
मी काही लक्ष नाही दिला, काय नाही.
हं,
म्हटलं बघ, तो त्याच्या गाडीत उतरला तर माझ्या गाडीत येऊन झोपला
हं. अगं
ना बैल त्याचा असंच.
बैल चालत येत, बैल चालत येत.
हा, बैल चालत माझ्या पाठीमागं आणि तो माझ्या गाडीत.
हं, हं.
अशी जरा
वास येतोय का?
पहिला मग संस्कृती
चांगलं होतं तसं.
वास काय येतोय कशाचा?
आणि दारू म्हाताऱ्याने खाल्ला ना. हो.
काय मातीचा काय वास येतोय ना कशाचा?
मातीचा वास येते ना.
हम्म. हा.
मोकळं झालं चांगला.